मी चंदनदादा चव्हाण, गुंठेवारी चळवळ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. गेल्या 15 तारखेला या राज्य सरकारनं तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये सुधारणा केली. सुधारणा म्हणजे काय केली, तर 1974चा हा तुकडेजोड तुकडेबंदी कायदा, याच्यामध्ये नागरिकांनी ज्या ज्या नागरिकांनी तुकडेजोड तुकडेबंदी कायद्याचा भंग केलेला आहे अशा नागरिकांच्यासाठी 25% सरकारला नजराणा भरावा लागत होता बाजार मूल्याच्या, चालू बाजार मूल्याच्या 25%. तर त्याच्यामध्ये नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष केल्यामुळे राज्य सरकारला हा निर्णय घ्यावा लागला की त्याच्यामध्ये 25%मध्ये फक्त 5% आता नागरिकांनी भरायचे आहेत आणि त्यांच्यासाठी 20% राज्य सरकारनं सवलत दिलेली आहे. ही खरी वस्तुस्थिती आहे. पण हे कुणाला लागू आहे? 2021च्या आतल्या नागरिकांनी, ज्या ज्या नागरिकांनी हा तुकडेजोड तुकडेबंदीचा भंग केलेला आहे अशा लोकांना लागू आहे. महाराष्ट्रातून अनेक नागरिकांचे मला फोन येत आहेत, व्हॉट्सअपला कॉमेंट येत आहेत की गुंठेवारी राज्य सरकारनं त्याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की 1, 2 आणि 3 गुंठ्यापर्यंतची खरेदी ही आता सुकर झालेली आहे. मित्रांनो, मी याच्यामध्ये एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो की हे कोणासाठी लागू केले आहे? ज्याला विहीर पाडायची आहे, ज्याला रस्ता घ्यायचा आहे, आपल्या शेतामध्ये घर बांधायचं आहे, तर अशा लोकांच्यासाठीच प्रांतांच्याकडून पूर्वपरवानगी घेऊन त्यांना ते बांधता येणार आहे आणि खरेदी करता येणार आहे. सरसकट गुंठेवारीतल्या नागरिकांनी ज्या या राज्यातल्या ज्याने करारपत्र केलं आहे, वटमुक्तारपत्र साठेखत करून ठेवलेले आहेत, अशा लोकांच्यासाठी तो कायदा लागू केलेला नाही आहे. 12 जुलै रोजी 2021ला या राज्याचे मुद्रांक व महानिरीक्षक श्रीयुत श्रावण हर्डीकर साहेब यांनी एक परिपत्रक काढलं, एक नियमावली जाहीर केली की या गुंठेवारीतल्या नागरिकांच्यासाठी खरेदी दस्तऐवज जर करायचे असेल तर त्यांनी पहिला सरकारी मोजणी करून घेतली पाहिजे, त्याच्यावरती तो लेआउट मंजूर करून घेतला पाहिजे, संबंधित गटाच्या लेआउटवरती मोरा नंबर पडला पाहिजे, म्हणजे मोजणी नंबर पडला पाहिजे, म्हणजे ती सीट कायमस्वरूपी एकच राहणार आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये सांगली महानगरपालिकेसह या राज्यातल्या अनेक नगरपालिका आणि महानगरपालिकेवरती कार्यरत असणाऱ्या नगर रचना विभागाचे सहाय्यक नगर संचालक या बहादरांनी हे 2003ला या राज्य सरकारने एक शासनादेश पारित केला होता, त्या सरकारी मोजणी करून घ्यावी आणि त्याचा शुल्क फक्त 500 रुपये ठेवलेलं होतं. हे जे कुणीही अंमलबजावणी केली नाही. आणि 2022 रोजी पुन्हा राज्य सरकारनं या राज्यातल्या सगळ्या नगरपालिका आणि महानगरपालिकेला परत आणि रिमाइंड लेटर दिलं.
त्याचासुद्धा कुठल्याही नगरपालिकेनं तिची अंमलबजावणी केली नाही. हे का केले नाही? तर सहाय्यक नगर संचालकांनी ज्या अभियंत्यानं तो लेआउट बनवलेला आहे त्याच्यामध्ये समजा एक 10 गुंठे शिल्लक आहे, 15 गुंठे शिल्लक आहे, ओपन स्पेससाठी खुली जागा ठेवलेली आहे, अशा जागेवरती सुद्धा ते पूर्वीचे लेआउट काढायचे आणि त्याच्यात परत आणि त्या पुढचे नंबर टाकायचे आणि ते भूखंड हडप करायचं, असा उद्योग या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेसह राज्यातल्या अनेक महानगरपालिका आणि नगरपालिकेमध्ये हा प्रकार चालू आहे. आणि त्याच्यामुळं यांना स्वतः आपली घरं भरण्याच्यासाठी या सहाय्यक नगर संचालकांच्यावरती माझा राज्यातले आरोप आहे की त्यांनी याच्याकडं काटेकोरपणानं दुर्लक्ष केलेलं आहे, जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे. आणि ही बाब राज्य सरकारच्या लक्षात आल्यानंतर राज्य सरकारनं या श्रावण हर्डीकरांनी जे परिपत्रक काढलं, या परिपत्रकाला मराठवाडा विदर्भातल्या काही मंडळींनी, सोलापुरी नावाच्या एका व्यक्तीनं औरंगाबाद खंडपीठामध्ये याच्यावरती याचिका दाखल केली. याचिका दाखल केल्यानंतर त्यांनी औरंगाबाद खंडपीठानं निकाल देत असताना त्यांनी म्हटलं की श्रावण हर्डीकर हे एक सनदी अधिकारी आहेत. सनदी अधिकाऱ्यांना असे परिपत्रकं किंवा आदेश काढायला कोणताही कायदेशीर अधिकार नाही. आणि मग असा निकाल दिल्यानंतर राज्य सरकारला याचं गांभीर्याने दखल घ्यावी लागली. राज्य सरकारनं कलम नोंदणी अधिनियम 1908च्या कलम 18नुसार ज्या पूर्वी पद्धतीनं सातबारा जोडून त्याच्यावरती खाजगी नकाशाप्रमाणे ज्या चतुर्सीमा घालून ज्या खरेदी दस्तऐवज होत होते त्या कलम 18नुसार होत होते, ते प्रक्रिया यांनी राबवली गेली नाही. दरम्यानच्या कालावधीमध्ये लोकांना वाटलं औरंगाबाद खंडपीठाच्या निकालाचा फायदा नागरिकांना होईल, पण तसं राज्य सरकारनं करून दिलं नाही. राज्य सरकारनं उलट मुंबई हायकोर्टामध्ये जाऊन 4 आठवड्याची मुदत मागितली. 4 आठवड्याच्या मुदतीमध्ये मुंबई हायकोर्टानं त्यांना दिली. त्यानंतरसुद्धा परत 1 महिना 2 महिने त्यांनी चालढकल करून इकडं मुंबई एकनाथभाई शिंदे सरकार या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात असताना त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये त्यांनी या नोंदणी अधिनियम कायद्याचं जे कलम आहे 18 कलम आहे, त्याच्यामध्ये 18 अ कलम हे विधानसभेमध्ये ठराव पारित करून त्याच्यामध्ये पोट कलम दुरुस्ती करण्यात आलं. ते पोट कलम म्हणजे काय आहे? त्या पोट कलमामध्ये या श्रावण हर्डीकरांनी जे परिपत्रक काढलं होतं त्यातले सगळे मुद्दे ह्या कायद्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. त्यातला सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा म्हणजे कुठला आहे की ज्या गुंठेवारी नागरिकांना मग अर्धा असू दे, एक असू दे किंवा तिथून पुढचे कितीही गुंठे खरेदी दस्तऐवज करायचं असेल तर त्याची सरकारी मोजणी झाली पाहिजे आणि त्याच्यावरती सक्षम अधिकाऱ्याच्या सही शिक्क्यानिशीचा त्या जागेचा नकाशा असणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही अट घातल्यामुळं या महाराष्ट्रामध्ये अद्यापसुद्धा हे गुंठेवारी दस्तऐवज ज्यांच्याकडं ज्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे अशाच नागरिकांचे दस्तऐवज या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत. दुसरी गोष्ट, या महाराष्ट्रातल्या नागरिकांनी तुकडेजोड तुकडेबंदी कायद्याचा विपर्यास करून स्वतःला एक खूनगाठ बांधलेले आहे की आता हा तुकडेजोड तुकडेबंदीच्या कायद्याचं 5% हे झालेलं आहे आणि आता आमचं नियमितीकरण होणार. नियमित करून तुमचं काय होणार आहे? तर या तुकडेजोड तुकडेबंदी कायद्याच्या 20% तुम्हाला सवलत देऊन 5% तुमच्याकडनं आकारणी केली जाणार आहे. म्हणजे तुकडेजोड तुकडेबंदीच्या ह्या कायद्यातनं तुम्ही जो भंग केलेला आहे तो 5% भरल्यानंतर फक्त ह्यातनं तुम्ही बाहेर पडणार आहे, म्हणजे तुमचं नियमित होणार आहे. मुद्दा समजावून घ्या. आणि म्हणून त्याचा आणि नोंदणी अधिनियम कायद्याचा संबंध येत नाही. तुम्ही जरी 5% भरून जरी हाय अशा पद्धतीनं तुम्ही जर दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये गेला तर तिथं तुम्हाला 18 कलम दाखवलं जाणार आहे. माझी राज्य सरकारला एक विनंती अशी राहणार आहे की या राज्यातल्या आपल्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये या 2023 अखेर ज्या ज्या नागरिकांनी गुंठेवारीचे करारपत्र केलेले आहेत, वटमुखत्यार केलेले आहेत, साठे खत करून घेतलेले आहेत, अशांची एकदा माहिती मागवून ते एकत्रित संकलित करून त्या लोकांच्यासाठी हा 18 कलम 18 कलमामध्ये त्यांच्यासाठी एक विशेष सूट देऊन अशा नागरिकांना एकदा त्यांना त्यांची खरेदी दस्तऐवज करून द्यावेत आणि ही एकदा राट संपवावी अशी मी या राज्य सरकारला आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे मी ह्या येत्या आठवड्यामध्ये करणार आहे. आणि म्हणून नागरिकांनी याचा विपर्यास करू नये, लोकांना ही बाब खरी समजावी याच्यासाठी हा मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद, thank you.